काय झालं? कसं साऱ्या गोष्टी लक्षात राहते दवा, अवघड आहे पोराचं काम.
बबी चलिए धर.
काय बोलती?
असं असं.
तो आलं.
बबी.
कसं लक्षात राहतं काय माहित बाबा, अवघड आहे त्याचं. Babdya, झाली झोप? झाली झोप आता. हा, आता काय? हा काय <laughs> ते बघ, त्याला आता उघडून द्या. अरे एवढी थंडी बाहेर बब्या, बबडी, थंडी बाहेर आत. हा किती थंडी गार्डनमध्ये बघितली का तू? जायचंच आहे का? हां. <laughs> अरे आम्हाला जाऊ वाटतं ना कुठं बाहेर. हे बघ <laughs> काय करायचं, अवघड खेळ आहे. उतर बाळा, भांडणा. Babdya, थंडी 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 नको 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 थंडी. अरे थंडी बाळा, ऐकत जा जरा. गार पडलाय, कान बघ गार झालेत. हा अरे बबी, आ काय आ, मी तुला म्हणतोय गार्डनमध्ये नको जायचं, बाकी काय नाही, पुढचं नको बोलत जाऊ. हां ऊन आलं की आई सोडीन तुला. हां ऊन आलं ना आई सोडीन. अरे जायचं का तुला? जा. काय करायचं याचं, काय ऐकतच नाही बाळा. सर्दी होत असते, सर्दी, सर्दी होती, सर्दी. अरे सर्दी होती बाळा. हो काय हो, सर्दी झाल्यावर मग दवाखाना, मग सुई घ्यावं लागेल जाऊन, इंजेक्शन. हां इंजेक्शन घ्यावं लागते मग, त्याच्यामुळे नको. ऊन आलं का मग आई सोडीन. ऐकायचंच नाही तर काय बोलायचं त्याला. भव्या, ए बाळा, हुशार आहे ना तू? हुशार बर. ए जा बाबा, हां जा जा
त्याला बघून तरी यायचं बघ.
जा जा जा, आता उघडले, जा जा की, हां जा. गेली ती, जा की आता. लागते ना गार? बघ नुसते खिडकी उघडली तर कसं गार झालंय बघितलं का?
बाबा, काय खरे न काय अवघड आहे हो सर. ब्रावणे, ये इकडं आपला आत. त्याला जाऊ दे. ये ये. असं काय तीर मारणार नाही तुम्ही तिकडे जाऊन सकाळी सकाळी. शंभू, जायचंय का? जा शंभू, जा, उडी मारून जा, जा, जा की. जा पळ. त्या बघ, त्या ती तिथं येऊन करते आणि आत ठेवलंय ते. काय बोलायचं आणि काय सारं अवघड आहे. स्क्रॅच राहत आहे तो ती बघ काय बघतंय तेच त्याला माहिती.
बॅग, बाकी काही नाही.
नाही.
बबी.
पाटील.
अ भुंग.
सॉक्स कधी वाळू घातले काल? तिथं कशाला घातले?
राहू दे की, त्याला काय, वाळले असतील तर काढा.
जा शंभू, जा, जा इकडे, उडी मार, मार उडी, जा इथं. शंभू, जा, जा, जा ना. असं पर शेंड्यापर्यंत जातो तुला आता तेवढी उडी मारताय ना. ये इकडं बाबड्या. लय अवघड आहे बा. किती पोरगा नाटकी आहे बघ ना. हटकून मला उघडायच लावली. म्हणलं हवा येते चांगली गार, नको उघडायला. बघ बघ, गेला आता. बबे, चल आता, चल, बस झालं.